लहान मोठ्या व्यापाऱ्यांनी आपला व्यवसाय उद्योग करताना सकारात्मक व हसतमुख राहिले पाहिजे. व्यवसाय वृद्धी तुमच्या मागे आपोआप येईल. मॉलमध्ये येणारा कस्टमर असतो, तुमच्या दुकानात येणारा ग्राहक असतो, त्यामुळे ग्राहक देवो भव या उक्तीप्रमाणे त्यांची सेवा करा. सातत्याने ग्राहकांशी संपर्क व संवाद साधून ग्राहकांना नवनवीन गुणवत्तापूर्ण काय देता येईल यावर चिंतन केले पाहिजे. कामात अचूक व टापटीपणा आणि छोटे छोटे बदल स्वीकारता आले पाहिजे. आपण आपल्या जीवनात व व्यवसायात बदल केला नाही तर आपण संपून जाऊ. सातत्याने बदल करत राहणं हाच यशस्वीतेचा खरा मार्ग आहे. त्या बदलाची सुरुवात ही स्वतःच्या अंतर्बदलातून झाली पाहिजे. हाच गीतेचा उपदेश असल्याचे प्रतिपादन प्रसिद्ध उद्योजक sanjay malpani यांनी कोपरगावात आयोजित कार्यक्रमाप्रसंगी केले आहे. कोपरगाव तालुका व्यापारी mahasangh व कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशनद्वारे आयोजित व्यापारी mahasangh शाखाचा पदाधिकारी पदग्रहण सोहळा व बदलत्या व्यापार पद्धती या विषयावर सुप्रसिद्ध उद्योजक sanjay malpani यांचे मार्गदर्शन तसेच ग्राहक सन्मान योजनेचा बक्षीस वितरण सोहळा आमदार ashutosh kale व सहकार महर्षी शंकरराव kolhe सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन vivek kolhe यांच्या हस्ते samata पतसंस्था येथे संपन्न झाला. यावेळी sanjay malpani बोलत होते. यावेळी आमदार ashutosh kale, युवा नेते vivek kolhe, महाराष्ट्र पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब koyate, किराणा मर्चंट असोसिएशन राजकुमार बब्ब, कार्याध्यक्ष सुनील डागा यांनी आपले विचार व्यक्त केले. ग्राहक सन्मान योजनेतील प्रथम विजेते किरण गुरसळ यांना शाईन टू व्हीलर, शुभांगी गुडगे यांना टीव्ही, दीपाली साबळे यांना लॅपटॉप, निशा दराडे यांना मिक्सर, महेश उगले यांना सुटकेस अशा प्रकारची शेकडो बक्षिसे विजेत्यांना देण्यात आली. या प्रसंगी कार्याध्यक्ष अजित लोहाडे, उपाध्यक्ष केशवराव भवर, उपाध्यक्ष नारायण शेठ अग्रवाल, कोषाध्यक्ष श्री तुलसीदासजी खुबानी, महासचिव प्रदीप साखरे, सर्व संचालक मंडळ, सभासद, ग्राहक सन्मान योजनेतील भाग्यवान विजेते, नागरिक व पत्रकार उपस्थित होते.
आपण वेळोवेळी जे बदललं पाहिजे, नाही तर मग आपला डायनोसर होईल. आप ते डायनोसर बदलले नाही म्हणून संपले. अँबॅसेडर कारण योग्य वेळी बदल केले नाही म्हणून अँबॅसेडर केली. जे जुने लोक आहेत, हां, आमचे खुबानी जी, तुम आपके जमाने में वो लैम्ब्रेटा थी ना, लैम्ब्रेटा, हाँ, लैम्ब्रेटा गाड़ी थी, हाँ हाँ. कितने दिन लगते थे लैम्ब्रेटा आने को? नंबर लगाने के बाद कितने दिन लगते थे वो लैम्ब्रेटा मिलने के लिए? <laughs> पाँच छः महीने, साल निकल जाता था उसमें, बहुत समय निकलता था. परंतु आज दिसत नाही ही गाडी मार्केटमध्ये. त्याचं एकमात्र कारण आहे त्यांनी स्वतःमध्ये बदल केले नाही, त्यांनी नवीन मॉडेल्स लॉन्च केले नाही आणि म्हणून ते संपून गेले. आपण सातत्यानं बदल करत राहणं हाच यशस्वीतेचा खऱ्या अर्थानं मार्ग आहे आणि त्या बदलांची सुरुवात ही अंतर्बदलातून झाली पाहिजे. माझ्या आतून मी बदलायला ज्या क्षणी सुरुवात करतो त्या क्षणी हे घडल्याशिवाय राहत नाही. हाच खरं म्हणजे गीतेचा उपदेश आहे आणि आपल्या जीवनातल्या प्रत्येक गोष्टीमध्ये यशाचा मंत्र आहे. मला वाटतं या मंत्राच्या मार्गावरून आपण निरंतर पुढे जात राहू. तुम्हा मंडळींकडून खरं खूप शिकायला मला मिळालं आज. samata पतसंस्था पाहिल्यानंतर इथं जे पेपरलेस काम चालतंय आणि ज्या पद्धतीनं कॉस्ट सेव्हिंग करून नऊशे कोटींपर्यंत या पतसंस्थेची भरारी उंच उडवली आहे आणि त्यातून परत अनेक सामाजिक उत्तम कामं आज काका करतायत, हे सगळं पाहिल्यानंतर खरोखर खूप शिकण्याची इच्छा होते आणि असा हा योग मला मिळवून दिल्याबद्दल सगळ्या व्यापारी महासंघाचे मी मनःपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. नमस्कार.
कोपरगाव तालुका व्यापारी महासंघाच्या वतीने आपली खरेदी आपल्या गावामध्ये हा उपक्रम दिवाळीच्या आणि दसऱ्याच्या पिरियडमध्ये चालू करण्यात एक महिनाभर हा उपक्रम चालला आणि त्या माध्यमातून आपली खरेदी आपल्या गावामध्ये करावं असा प्रकारचा संदेश या ठिकाणी आपण देण्यात आला आणि या माध्यमातून आपण कुपन प्रत्येक व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी दिले आणि अतिशय चांगला उपक्रम या निमित्ताने झाला. निश्चितपणाने आपल्या कोपरगाव शहर आणि परिसरामध्ये व्यापाराला चालना देण्याचं काम या योजनेमधून झालेलं आहे. ही योजना असेल किंवा व्यापारी महासंघाच्या वतीने वर्षभर विविध उपक्रम करण्यात येतात, त्याच्यामध्ये कोपरगाव शहराला पाणीपुरवठा करणारं तलावाचा गाळ काढण्याचं काम असेल किंवा सी सी टी व्ही असेल, त्याचबरोबर बसस्टँडचं सुशोभीकरण असेल, असे अनेक उपक्रम महासंघाच्या वतीने त्या ठिकाणी केले गेलेले. त्यांचं जे काही कार्य आहे निश्चितपणाने समाजाला, सर्व नागरिकांना एक चांगला संदेश त्या ठिकाणी कसा देता येईल यासाठीच ते उपक्रम राहत असतात. आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे मी देखील आपल्या कोपरगाव शहर आणि तालुक्यासाठी, मतदारसंघासाठी जेवढे काही आपले विकास कामं करता येतील यासाठी माझे प्रयत्न असतात. मी या ग्राहक सन्मान योजनेसाठी स्वतः दसऱ्याच्या निमित्ताने खरेदी केलेली होती आणि आपल्या सर्वांना विनंती केली होती की आपण देखील तसा उपक्रम आपल्या सर्व व्यापाऱ्यांनी घ्यावा. तर त्याचा त्या विनंतीचा मान ठेवून काकांनी आणि सर्व महासंघाने या योजनेचं आयोजन केलं आणि याच्यामधून कुपन ज्यांचे तिथं निवडले गेलेले त्यांना आता आपण बक्षीस वितरण करणार आहे.
त्या बक्षीस वितरणाच्या निमित्ताने उपस्थित सर्व जे विजेते आहेत, मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्याला या बक्षीसमध्ये जे काय आपल्याला मिळालं असेल याचा निश्चितपणे आपल्याला फायदा होणार आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण व्याख्यान ऐकणार आहे. आपल्या संगमनेरचे भूमिपुत्र, ज्यांचं नाव आज जगामध्ये त्या ठिकाणी जात आहे, असे मालपाणी उद्योग समूहाचे एक प्रमुख घटक संजयजी मालपाणी यांचं व्याख्यान आपण या ठिकाणी ऐकणार आहे. आता नावामध्येच सगळं माल आणि पाणी हे सांगण्याची गरज नाही, सगळं त्यांना त्याची एक काय म्हणता व्यापारामध्ये किंवा उद्योगामध्ये काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने केलं पाहिजे, याचं एक चांगलं त्यांच्या याच्या उद्योगामधून त्यांनी साध्य केलेलं आहे. आणि म्हणून त्यांचा जो काही अनुभव जगामध्ये ते पाहताय त्याच्यामधून आपल्याला देखील एक मार्गदर्शन या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून त्यांचं व्याख्यान आपण सर्वांनी ऐकावं. आपल्या देखील व्यापारामध्ये जे काही बदल आजच्या जगामध्ये चाललेले ते बदल आपण त्या ठिकाणी करण्यासाठी आपण प्रयत्न करावे. निश्चितपणाने आपल्या या पूर्ण शहराच्या विकासामध्ये असेल, व्यापारामध्ये असेल, जे काही माझी मदत लागेल, जे काही गरज असेल ते निश्चितपणाने मी करण्यासाठी कटिबद्ध आहे.
खरं तर व्यापारी mahasangh नेहमीच अग्रेसर या कोपरगावच्या बाजारपेठ फुलवण्याकरता असतं आणि त्याचाच भाग म्हणून या ठिकाणी आज व्यापारी असोसिएशननी जे काय ग्राहक सन्मान योजनेचं बक्षीस वितरण सोहळा ठेवला. खरं तर आपण बदलत्या युगामध्ये महात्मा गांधी म्हणायचे, change is the only thing which is constant. आणि या बदलत्या युगामध्ये जर आपण व्यापारी बांधव म्हणून जर बदललो नाही तर निश्चित रूपाने स्पर्धात्मक युगामध्ये आपण कुठंतरी मागं पडल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून येत्या काळाशी झुंज द्यायची असेल तर आपण आपल्या व्यक्तिमत्व विकासापलीकडं व्यक्तिमत्व विकास केल्याशिवाय आपण आपल्या व्यवसायात देखील बदल घडू शकणार नाही, हे तितकंच खरं आहे. संजयजी मालपाणींनी अतिशय छोट्या छोट्या माणसापासून छोट्या छोट्या कार्यपद्धतीत बदल केल्यावर कसा मोठा परिणाम होतो याचं सुंदर उदाहरणासहित त्यांनी आपल्याला सांगितलं. आणि वास्तविक बघता आपण जर बघितलं तर प्रत्येकाच्या जीवनामध्ये आपल्या व्यक्तिशा आपण आपल्या व्यक्तिगतरित्या जर बदल केला तर आपल्या भोवतीचं जग बदलल्याशिवाय राहणार नाही, हे देखील तितकंच खरं आहे. आणि तेच कानमंत्र खरं तर संजयजींनी दिला. आज आपल्या आयुष्यामध्ये आपण बघतो की अनेकदा आम्ही ऐकतो की वर्क लाईफ बॅलन्स केला पाहिजे आणि माझ्यासारख्या युवा कार्यकर्त्याला असं वाटतं की लाईफ वेगळी आणि वर्क वेगळं आहे का काय, दोन्हीचं बॅलन्स कसं साधायचं.
परंतु ज्या व्यक्तीला कामच हे त्याचं आयुष्य करून घेता आलं सहजरित्या, त्याला हा वर्क लाईफ बॅलन्स साधायची आवश्यकता नाही आहे. संपूर्ण लाईफचा बॅलन्स किंवा samata ज्यांनी जो आपल्याला आज कानमंत्र दिला, खरं तर समताचे एवढे एवढे अर्थ काका लागतात आणि अनेक वर्षांपासनं ते खऱ्या अर्थाने काका या कोपरगाव शहरामध्ये हा समतोल साधण्याचं काम करत आलेले आहे. त्याच्यामुळे काकांचेही मी विशेष आभार या निमित्ताने मानू इच्छितो. आणि काका असाच समतोल हा येत्या काळात देखील आपण राजकीय असेल, समाजकारण असेल, सगळ्यांचा समतोल आपण साधाल हा देखील मी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. आपल्या कोपरगाव आज बघितलं तर रेल्वेची डबल लाईन आपली झालेली आहे, एअरपोर्ट आपल्या तालुक्यामध्ये आहे, समृद्धी महामार्गासारखा महामार्ग आपल्या या कोपरगावमधून जातो. जवळपास शंभर किलोमीटरच्या अंतरावर तीन एअरपोर्ट, म्हणजे काकडी एअरपोर्ट असेल, औरंगाबाद एअरपोर्ट असेल किंवा ओझरचं एअरपोर्ट असेल, हे आपल्या ह्या तिन्ही एअरपोर्ट शंभर किलोमीटरच्या अंतरावर आहे. जवळपास चार जिल्ह्याचे ठिकाण, नगर असेल, नास नाशिक असेल, संभाजीनगर असेल किंवा धुळे असेल, हे तिन्ही शंभर सव्वाशे किलोमीटरच्या अंतरावर आहे. आणि एकंदरीत बघता आपल्या सगळ्या परिस्थिती, भौगोलिक परिस्थितीचा विचार करता आपल्याला एक सुवर्णकाळ आपल्या कोपरगावकरांच्या किंवा व्यापाऱ्यांसाठी आहे. आणि म्हणून येत्या कालखंडामध्ये युवा व्यापाऱ्यांनी विशेषतः याची दखल घेऊन या ठिकाणी पोटेन्शियल आहे आणि त्याचा कसा वापर करता येईल, कारण छोट्या छोट्या सुईपासनं त्या मोठ्यात मोठ्या यंत्रसामुग्रीपर्यंत सगळंच काही आपण या ठिकाणी बनवू शकतो. S N B T S N J N P T port आपल्याला अवघ्या तीन चार तासावर आता समृद्धीनंतर येणार आहे. म्हणजे एक्सपोर्ट, मेजर एक्सपोर्ट आपला जो सगळ्या भारताचा होतो तो या जे एन पी टी पोर्टमधून होतो. लिक्विड हँडल हँडलिंग फक्त एकमेव पोर्ट म्हणजे हा J N P T port आहे. असे अनेक उद्योग व्यवसाय आपल्या युवकांनी खरं तर डोळ्यासमोर ठेवून कोपरगाव इथं ते आणले पाहिजे.
संदेश तुम्ही तुमच्या व्याख्यानातून निश्चितपणे दिलेला आहे. किती नुकसान झालं याच्यापेक्षा किती फायदा झाला, अर्धा ग्लास कसा भरलेला आहे हे व्यापाऱ्यांनी बघितलं पाहिजे. दुर्दैवानं आमच्याकडं अनेक वर्षापासून कोपरगावात काही राहिलंच नाही, कोपरगावात काही राहिलंच नाही, कोपरगावचा व्यापार बसला, हे जे वातावरण निर्माण झालेलं होतं ते नष्ट करण्याचा आम्ही या दीपावलीमध्ये प्रयत्न केला. संजीवनी उद्योग समूह आणि कोसाका उद्योग समूहाच्या माध्यमातून जी काही ग्राहक सन्मान योजना आम्ही काढली त्याच्यामधून खूप उत्साहाचं आणि खूप सकारात्मक वातावरण या कोपरगावमध्ये निर्माण करायला आम्ही यशस्वी झालेलो आहोत. आणि त्याच्यामध्ये दुधामध्ये साखर तुमच्या व्याख्यानानं संजू आज निश्चितपणे टाकलेली आहे. ही साखर अशीच विरघळवायचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे आमच्या दुधामध्ये करू. विवेक भैयांनी आत्ता जे काही सांगितलं मला की तुम्ही समतोल राखायचा प्रयत्न करा. <laughs> एक व्यासपीठावर झालेला विनोद मी तुम्हाला सांगतो. शेजारी आशुतोष दादा बसलेले होते. फॅक्ट आहे बरं का. संजय त्यांना सांगितलं की संगमनेरला येत चला. आशुतोष दादा म्हटले ते काम आम्ही संगमनेरला जायचं विवेक भैयांकडे दिलेलं आहे. हा संगमनेरला विवेक भैया म्हटले की हे लोणीपर्यंत जातात, संगमनेरला येत नाही. दादा भैया, आमचं म्हणणं आहे तुम्ही लोणीला जा, संगमनेरला जा, पण कोपरगावकरांचा विकास करा. एवढीच कोपरगावकरांच्या वतीने मी आपल्याला नम्र विनंती करतो आणि थांबतो. सर्वांना धन्यवाद. जय व्यापार.